ओम शांती. अठरा फेब्रुवारी दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे विश्व परिवर्तनासाठी शांतीच्या शक्तीचा प्रयोग करा. आज बापदादा आपल्या विश्व परिवर्तक आशांच्या दीपक मुलांना पाहत आहेत. बापदादा जाणतात की मुलांना बापदादांशी अति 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 प्रेम आहे आणि बापदादांचे पण प्रत्येक मुलाशी पदमपटीनेही पदमपटीने पण जास्त प्रेम आहे आणि हे प्रेम या संगमयुगातच मिळते. बाबा जाणतात की जशी जशी वेळ जवळ येत आहे तशी तशी प्रत्येक मुलाचा संकल्प आणि प्रत्येकामध्ये उमंग उत्साह आहे की आता काहीतरी करायचे आहे, कारण आता तिन्ही सत्ता हलचलमध्ये आहेत, धर्मसत्ता, राज्यसत्ता आणि सायन्सची सत्ता. सायन्सही आता प्रकृतीला यथार्थ रूपाने चालवू शकत नाही. प्रयत्न करूनही प्रकृती आता कंट्रोलमध्ये होत नाही. पुढे चालून प्रकृतीचे खेळ आणखी वाढतील, कारण प्रकृतीमध्ये सुरुवातीची शक्ती आता राहिलेली नाही. अशा वेळेस सायलेन्सची शक्तीच विश्वपरिवर्तन करेल आणि हे कार्य परमात्म पालनाचे अधिकारी आत्मा ब्राह्मणांशिवाय कोणीही करू शकत नाही. ब्राह्मण आत्माए बापदादांच्या सोबतही आहेत आणि परिवर्तनच्या कार्याचे साथी पण आहेत. बाबा म्हणतात जितक्या तिन्ही सत्ता हलचलमध्ये येतील तितक्या मुलांनी आता शांतीच्या शक्तीचा प्रयोग करायला पाहिजे.
ब्रह्माबाबा आणि जगदंबांनी स्वतः आदिदेव असू असतानाही शांतीच्या शक्तीचा गुप्त पुरुषार्थ केला. दादींनी पण कर्मातीत बनण्यासाठी याच गोष्टीला पक्के केले. जबाबदारी असताना, सेवेची योजना आखत असताना शांतीची शक्ती जमा केली. सेवेमध्ये सफलता शांतीच्या शक्तीशिवाय मिळू शकत नाही. जितकी पाहिजे तितकी सफलता होत नाही. पूर्ण कल्पासाठीची प्रारब्ध सायलेन्सच्या शक्तीनेच बनवू शकतात. यासाठी स्वतःसाठी पूर्ण कल्पाच्या प्रारब्धासाठी याच वेळेस शक्य आहे, कारण वेळ आणखी आणखी नाजूक येणार आहे. अशा वेळेस शांतीच्या शक्तीने टचिंग पॉवर, कॅचिंग पॉवर खूप आवश्यक असेल. अशी वेळ येईल की हे साधन काहीच कर करू शकणार नाही, साधनांचा उपयोग होणार नाही. फक्त आध्यात्मिक बळ बापदादांच्या डायरेक्शनचे टचिंगचे कार्य करेल. यासाठी स्वतःच चेकिंग करायला पाहिजे. मन आणि बुद्धीमध्ये टचिंग आली पाहिजे. यासाठी खूप वेळचा अभ्यास पाहिजे. मन आणि बुद्धी नेहमी स्वच्छ आणि स्पष्ट असायला पाहिजे. जर मनामध्ये कोणत्याही कार्यासाठी किंवा सहयोगीसाठी निगेटिव्ह असेल तर या गोष्टीला क्लीन आणि क्लिअर म्हणता येणार नाही. म्हणून सेवा करत असतानाही सायलेन्सची शक्ती सफलता जास्त मिळवून देईल. मेहनत जास्त आहे आणि फळ कमी आहे. सेवा करतात पण शांतीच्या शक्तीने संपन्न सेवा करायची आहे.
सगळ्या जगात शोधून राहिले आहे की विश्व परिवर्त परिवर्तनाला निमित्त कोण बनेल, कारण दिवसेंदिवस दुःख अशांती वाढत आहे आणि आणखीही वाढणार आहे. भक्त आपल्या इष्ट देवतांची आठवण करत आहेत. लोक आपल्या धर्मगुरूंकडे आशेने बघतात आहे आणि सायलेन्सवाले विचार करताय कसे करायचे. बाबा म्हणतात सगळ्यात वरची स्थिती कोणती आहे? परमधाम. सेवा करतात आणि सेवा केल्यावर टॉपची स्टेजवर बाबांच्या जवळ जाऊन बसायचे आहे. जसे थकून गेल्यावर पाच मिनिट कुठेतरी शांत बसतात, तेवढ्याने फरक पडतो. असेच मध्ये मध्ये बाबांच्या जवळ जाऊन बसायचे आहे. आणि दुसरं टॉपचं स्थान सृष्टीचक्रावर कोणतं आहे? संगम. एकमेकांचे स्वभाव वृत्तीला समजून हा जी हा जी करून संघटनच्या शक्तीनेच सायलेन्सची शक्तीची ज्वाला प्रकट होईल. संघटनची शक्ती शांतीची ज्वाला प्रकट करेल. ओम शांती.